नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा 44वा दिवस आहे. आपण अशा प्रकारे मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मणी कसे स्टिच करायचे, कोणत्या आकाराच्या मण्याला कोणते नाव आहे हे सुद्धा पाहिलेले आहे. अशा प्रकारे वेगवेगळे आकार काढून मणी कसे स्टिच करायचे, कॉर्नर कसे घ्यायचे याची सुद्धा आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. साध्या मशीनच्या धाग्याने चेन स्टिच कसे घालायची, मणी वर्क कसे करायचे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. बुट्टे पाहिलेले आहेत. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. या सर्वाचा भरपूर सराव करून घ्यायचा आहे. इथे आपण ब्लाऊजच्या बाहीवरच्या डिझाईन पाहत आहोत. सिंगल सिंगल लाईन आपण आखून ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईन तयार केलेल्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजच्या बाहीचा आकार काढून अशा डिझाईन बनवू शकता. खूप छान अशा डिझाईन आहेत. यासुद्धा ब्लाऊजच्या बाहीवरच्या सिंगल सिंगल डिझाईन आहे. तुम्ही अशा प्रकारे मोती कमी जास्त या लाईनमध्ये करू शकता. अगदी सिंपल साध्या सोप्या डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे. याचा सुद्धा तुम्ही भरपूर सराव करून घ्यायचा आहे. आपण आज आणखी एक डिझाईन पाहूयात. त्याच्यासाठी एक रेष आखून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणेच मागच्या बाजूला एक सिंगल टाका घालून घ्यायचा आहे. इथे आपण 5 ते 6 चेन स्टिच घालणार आहोत. इथे आपण 5 ते 6 चेन स्टिच घातलेले आहे. या कॉर्नरला आपण एक चेन स्टिच घेतलेली आहे. त्यानंतर एक मोती लावून घेणार आहोत. त्यानंतर इकडे कॉर्नरला चेन स्टिच घालणार आहोत. तिरकी अशी चेन स्टिच घालायची आहे. त्यानंतर मोती आपण लावून घेतलेला आहे. 2 चेन स्टिच घालायचे आहेत. त्यानंतर वरच्या बाजूला एक चेन स्टिच घालून त्यानंतर मोती आपण लावून घेतलेला आहे. एक मोती लावताना जवळजवळ अशा 2 चेन स्टिच घ्यायच्या, म्हणजे तो मोती फिक्स होऊन जातो. आता आपण हा धागा इथे अडकून घेणार आहोत मोतीला वरच्या साईडला, म्हणजे या बाजूने आपल्याला दोरा बाहेर काढायला सोपा जाईल. त्यानंतर इकडे सुद्धा आपण 5 ते 6 चेन स्टिच घालून घेऊयात. हे पहा, इथं कॉर्नरला अशा प्रकारे तिरकी अशी चेन स्टिच घालायची आहे. मोती लावायचा आहे. 2 जवळजवळ चेन स्टिच घ्यायचे आहेत. त्यानंतर या कॉर्नरला चेन स्टिच घ्यायची आहे सुरुवातीला. त्यानंतर मोती आपण अशा प्रकारे 2 चेन स्टिच घेऊन लावत आहोत. परत वरच्या बाजूला सुद्धा तसेच करायचं आहे. एक मोतीला लावल्यानंतर 2 चेन स्टिच घ्यायचे आहेत. हे पहा, आपण त्यानंतर सुद्धा इथे आपण या मोत्यामध्ये हा धागा अडकून घेत आहोत. त्यानंतर इकडच्या बाजूला आपण 5 ते 6 चेन स्टिच घालून घेणार आहोत.
तुम्ही चेन स्टिच कमी जास्त करू शकता. तुम्ही ते मणी वापरले तरी चालेल किंवा मोती वापरले तरी चालेल. हे पहा, शेवटी आपण गाठ बांधून घेतलेली आहे. अशी साधी सोपी आपण आज डिझाईन पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.